महत्त्वाची बातमी पहा Satark Bharat Marshal Times वर. दिनांक अठ्ठावीस जुलै दोन हजार पंचवीस पुणे ग्रामीण गुन्हे शाखा युनिट सहाने एक मोठी कारवाई करत भावडी तांबे वस्ती क्रमांक दोन येथील अवैध देशी दारूभट्टीवर धाड टाकली. पोलिसांना मिळालेल्या खात्रीशीर माहितीच्या आधारे निर्मला विनोद गुदडावत, वय छत्तीस, राहणार कंजारभाट वस्ती, पाच नंबर, भावडी, तालुका हवेली, जिल्हा पुणे ही आपल्या राहत्या घरात अवैधरित्या दारू तयार करत असल्याचे निष्पन्न झाले. छाप्याच्या वेळी पोलिसांनी तिच्याकडून सुमारे तीन हजार लिटर कच्चे रसायन तसेच दारू तयार करण्यासाठी लागणारे विविध साहित्य असा एकूण एक लाख सोळा हजार रुपये किंमतीचा मुद्देमाल जप्त केला आहे. या प्रकरणी वाघोली पोलीस ठाण्यात तिच्याविरुद्ध महाराष्ट्र दारूबंदी कायदा कलम पासष्ट ई प ब क अन्वये गुन्हा नोंदवण्यात आला आहे. ही कामगिरी माननीय निखिल पिंगळे, पोलीस उपायुक्त गुन्हे आणि सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे दोन, माननीय राजेंद्र मुळीक यांच्या मार्गदर्शनाखाली प्रभारी पोलीस निरीक्षक वाहिद पठाण यांच्या नेतृत्वाखाली नेहा तापकीर, गिरीश नाणेकर, प्रशांत कापुरे, सारंग दळे, ऋषिकेश व्यवहारे आणि बाळासाहेब तनपुरे या पथकाने पार पाडली. गुन्हे शाखेच्या या तडाखेबंद कारवाईमुळे परिसरातील अवैध धंद्यांना चाप बसण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. सुरक्षित रहा, पहा Satark Bharat Marshal Times, Pune.